माझं नाव सुनीता जाधव आहे. मी VivaaMart मध्ये एक पाच महिने झाले काम करत आहे, डिस्ट्रीब्युटर आहे. मी बरेचसे पाच सहा महिन्यामध्ये लोकांना प्रोडक्ट दिलेले आहे. तशाच माध्यमात त्याच्याच माध्यमातून राणी शेळके मॅडम मला भेटल्या. त्यांना व्हेरिकोजचा प्रॉब्लेम होता, त्यांना पण मी प्रोडक्ट दिले. त्यांना विचारूया की आपण त्यांना रिझल्ट काय आहे. येस मॅडम, तुमचं नाव सांगा.
माझे नाव नाही का राणी दीपक शेळके. मी खडकवासला पुण्यातून बोलते. मला व्हेरिकोज वेनचा त्रास होता. माझ्या नसा दुखत होता, गुडघे दुखत होते, पाय आखडत होते, कंबर दुखत होती. खूप मला रात्र रात्रभर झोप लागत नव्हती, वेदना होत्या फार. नाही का, मला दहा बारा वर्षापासून त्रास होत होता.
किती वर्ष त्रास होता तुम्हाला?
मी एक दिवशी सरकार दवाखान्यामध्ये गेले, त्यांनी मला दीड दोन लाखाचं ऑपरेशन करायला सांगितले. तिथे काय मला फरक पडला नाही, नाही का, परिस्थितीमुळे मला जमले नाही. फार मला वेदना झाल्या, कंबर दुखत होती, मूतखड्याचा त्रास होत होता, कारण नको नकोशी झाला होता जीव. मग एक दिवशी मी चालायला गेले, मग मला सुनीता मॅडमच्या आई भेटल्या, त्यांनी मला डेमो करून दाखवला. त्या त्या मार्फातून मार्फातून मी औषधं घेतले. मग त्यांनी मला हे प्रोजेक्ट दिले. मग ही बाटली घेतली मी मुतखड्याची. मग ह्या दोन बाटल्या घेतल्या, मला दीड महिन्यामध्ये रिझल्ट आला. मला खूप बरं वाटलं आता म्हणजे.
बघा मित्रांनो, आज मॅडमला कमी कमी दहा ते दहा वर्ष हा त्रास होत होता. आज त्यांची पैशाची पण ऐपत नव्हती, तरी पण त्यांनी आज ते न विचार करून आज त्यांचा व्हेरिकोज साठी त्यांना घरातून बाहेर जायचं म्हटलं तरी त्यांचा पाय दुखत होता, एवढा त्रास होत होता त्यांना, एवढा वैतागले होते त्यांनी. ज्यावेळेस त्यांना पहिल्यांदा पाहिलं त्यावेळेस पूर्ण असं म्हणजे रडकुंडी आलेल्या होत्या की वैतागलेल्या होत्या त्या, त्यांना स्वतःलाच वैतागलेल्या होत्या. मग मी त्यांना हे प्रोडक्ट दिले, त्यांनी वापरले, त्यांना दीड महिन्यामध्ये रिझल्ट पण चांगला आलेला आहे. मग मित्रांनो, हे आपण असं कितीतरी लोकांना दिले पाहिजेत आपले VivaaMart कंपनीचे प्रोडक्ट. आणि राणी मॅडम, तुम्हाला असं वाटतं ना की आपल्या माध्यमातून लोकांना गेले पाहिजे, त्यांचे पण व्हेरिकोजचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजे?
हो हो हो, घेतले पाहिजे.